सर्व शिक्षक वर्गांना माझा नमस्कार आणि विद्यार्थ्यांना आशीर्वाद. माझा परिचय करून देताना मला कळलं की माझ्यात काही गुण आहेत, ते मला इतके वर्ष माहीत नव्हते, ते यांनी मला करून दिले. दुसरी एक थोडी सुधारणा सांगायची होती की मी 1008 वगैरे सूर्यनमस्कार काही घातलेले नाहीत, 108 मात्र घातले एका दिवसामध्ये. त्यानंतर या यशवंत पारितोषिकाची कल्पना माझ्या मनामध्ये अशी आली की ज्या मुलांनी प्रगती केली, भले तो पहिला दुसरा तिसरा नंबर नसेल, परंतु चांगली वर्षामध्ये प्रगती केली त्यांनाही बक्षिसं द्यावी. आणि त्याच्यामध्ये शाळांनी आणखीन ॲडिशन केली की अन्य विषयामध्ये जे चांगले काही कर्तृत्व दाखवणारी मुलं आहेत त्यांना पण बक्षिसं द्यावीत. या निमित्ताने ही यशवंत पारितोषिकं देण्याची कल्पना आली. माझ्या मुलांनी त्याला साथ दिली पैशानी आणि इतरही, त्यामुळे ही पारितोषिकं बरेच वर्ष मी देत आलेलो आहे. आता एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे जी मला अत्यंत आवडली आणि ती तुम्हालाही आवडेल असं मला वाटतं. खलील जिब्रान नावाचा एक लेखक होता, त्यांनी लिहिलेली पुस्तक गोष्ट आहे, गोष्टच आहे. दोन माणसं मेली, मेल्यानंतर स्वर्गाच्या दरवाजापाशी गेली. तो जो देवदूत होता तो दरवाजाच्या बाहेर आला आणि तो म्हणाला, बाबा तुम्ही पृथ्वीवर काय केलं वगैरे मला काय माहिती नाही, तर तुम्ही सांगा तुम्ही कसे जगला. तर पहिल्यांनी सांगितलं की मी स्वतःला एकदम सांभाळून राहिलो, फार गरम नाही फार थंड नाही, कोमट पाण्याने आंघोळ करायचो, असा बाहेर कडक उन्हामध्ये कधी गेलो नाही, कधी बर्फामध्ये गेलो नाही, आणि अशा सौम्य एसीमध्ये वगैरे असा मी जगलेलो आहे. अशा अनेक प्रकारे त्याची कांती पण छान होती आणि कधीही कुठेही या सगळ्याच्या एक्स्ट्रीममध्ये मी कधीही गेलो नाही आणि अशा रीतीनं मी स्वतःला सांभाळलं आणि मी असाच जगलो. दुसरा म्हणाला, मी बरोबर याच्या उलटं वागलो, म्हणजे मला बघायचं होतं उष्णता म्हणजे काय असते, म्हणून मी ऐन उन्हामध्ये ह्याच्या तापल्या वाळूवर मी चालत गेलो अनवाणी पायाने. मी थंडी म्हणजे काय असते बघायचं होतं म्हणून हिमालयामध्ये जाऊन मी बर्फावरनं अनवाणी चाललो. सूर्याची उष्णता काय असते मला बघायची होती, म्हणून मी डायरेक्ट डोळ्याने सूर्याकडे पाहिलं, माझ्या डोळ्याची खाचा झाल्या आणि संबंध सूर्याच्या उन्हाने कशी उष्णता बघायची म्हणून मी संबंध असा उघड्या अंगाने मी उन्हामध्ये बसायचो, तर माझं सगळं शरीर रापलं गेलं. तिखट काय असतं म्हणून मी तिखट जाड वस्तू खाल्ल्या. गोड काय असतं, गोड खाल्लं भरपूर. अशा रीतीनं सगळ्या एक्स्ट्रीम ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या मी केल्या आणि तसा करपलेला वगैरे असा तो होता.
तर तो जो देवदूत म्हणाला, आता कळलं तुम्ही दोघं कसे वागलात ते. तर मला म्हणे तुमच्या त्या कांतीवर काही मला इंटरेस्ट नाही आहे. पहिल्या जो माणूस होता त्याच्या त्याने हृदयामध्ये असा हात घातला आणि बाहेर काढून बघतो तर गारगोटी निघाली. गारगोटी म्हणजे एक गोल असा दगड याच्यामध्ये रानावनामध्ये पडलेला असतो, त्याला गारगोटी म्हणतात. आणि ती गारगोटी खाली फेकून दिली. त्याला सांगितलं, तू काय जीवनाचा काय अनुभव घेतलेला नाही, तू परत पृथ्वीवर जा. आणि जो दुसरा होता त्याच्या अंगामध्ये हात घातला आणि हृदयामधनं बाहेर काढला तर लखलखता हिरा निघाला. म्हणला, तू जीवन कसं जगावं हे तू अनुभवलेलं आहेस, त्यामुळे तू स्वर्गाचा हक्कदार आहेस, त्यामुळे तुला आम्ही स्वर्गामध्ये प्रवेश देतो. तुझं जे शरीर रापलेलं वगैरे आहे, तू आम्हाला छान शरीर आम्ही तुला देतो आणि तू स्वर्गाचा आनंद घे. म्हणून त्याला स्वर्गामध्ये घेतो. गोष्ट इथं संपली. विशेष काय आहे या गोष्टीमध्ये? जीवन कसं जगावं या संबंधीची ही गोष्ट आहे की आपण आपलं सांभाळून साधं आपल्याला जमेल तेवढं, जसं होईल तसं वगैरे असं जगायचं का? प्रचंड एक्स्ट्रीम म्हणजे आपण सूर्याकडे बघायचं नाही, आपल्याला हाताने करून घ्यायच्या. परंतु अशा सगळ्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण अधिकाधिक काय करता येईल याचा विचार करून आपण जर वागलो तर त्याचा आपल्याला जीवनाचा आनंद घेता येईल. तसा आपण घेतो का? तर या गोष्टीपासून आपल्याला हे शिकावं लागेल की आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्ण अभ्यास तर आपल्याला करावाच लागतो, तो आपण करायचा. यापेक्षा त्याच्यामध्ये काय गूढ काय आहे ते समजावून घेतलं पाहिजे. त्यात आपण काय आणखीन भर घालू शकतो, आपला स्पेशल विचार आपला त्यासंबंधी काय आहे तो जर आपण त्यात घालू शकलो तर त्या माणसाला वैशिष्ट्य आहे. आता काय, सगळी मुलं अभ्यास करतात, सगळ्या मुलांना काय 80% 90% 95% वगैरे असे मार्क वगैरे मिळतात. पण एखादा मुलगा जो चमकतो त्याच्यात काहीतरी विशेष असतं आणि ते विशेष आपल्यामध्ये असावं याकरता प्रयत्न करायला पाहिजे. आता एक छोटीशी उदाहरण घेऊया आपण. आपण रोज सरस्वती वंदना करतो, या कुंदेंदु तुषारहार, काय आहे त्या स्तोत्रामध्ये सांगा? तर या स्तोत्रामध्ये सरस्वती देवीचं वर्णन आहे, तिची प्रार्थना आहे, तिचं कौतुक आहे की तू अशी आहेस, वीणादायिनी आहेस, विद्यादायिनी आहे वगैरे वगैरे. शेवटचे दोन शब्द महत्वाचे आहेत, निशेष जाड्या पहा. म्हणजे जाड्य म्हणजे दोन अर्थ आहेत त्या.
एक अंधाराचा नाश करणं, अंधाराचा नाश करणं म्हणजे अज्ञानाचा नाश करणं. आपण शिकतो ना, आपल्यामध्ये अज्ञान आहे ना, मग ते अज्ञान नाहीसं व्हावं आणि आपल्याला ज्ञान मिळावं, हा त्याचा एक अर्थ. आणि दुसरा जाड्य शब्दाचा अर्थ आहे आळस. आपल्या सगळ्यांच्यामध्ये आळस फुकट मिळतो, प्रत्येकाकडे भरपूर असतो आणि आपण तो भरपूर वापरतो. तर आमचा आळस घालव आणि आम्हाला ज्ञान दे. एवढं शेवटच्या दोन शब्दात सांगितलंय. बाकी सरस्वती देवीची खूप अर्थ आहे. तर आता हे ज्याला समजलं त्यांनी ते खरं स्तोत्र त्याला ते उपयोगी पडलं. नाही तर आपलं सगळे म्हणतात म्हणून मी म्हणलो, काय म्हणलं कोणाला ठाऊक, आपलं पाठ म्हणायला सांगितलं, मी आपलं पाठ म्हणलं, त्याचा नेमका अर्थ आपल्याला काय कळला पाहिजे ना, तो कळून घ्यायला पाहिजे ना. अशीच एक छोटी सावरकरांची गोष्ट आहे की एका सावरकर जेव्हा लहान होते शाळेमध्ये, पाचवी सहावीत वगैरे असतील, तेव्हा शिक्षकांनी गोष्ट सांगितली संत एकनाथांची की एकनाथ महाराज हे संत होते, त्यांना राग यायचा नाही. तर त्यामुळे सगळ्या लोकांना म्हटलं यांना राग आणायला पाहिजे, यांना राग आलेला कसा बघायचा. म्हणून मग त्यांनी एका मुसलमानाला सुपारी दिली की तू यांना राग आणून दाखव. आणि ते सकाळी रोज नदीकाठी जायचे, आंघोळ करायचे, परत यायचे आणि घरी पूजा वगैरे करायची. तर तसे ते आले तर तो बाजूच्या भिंतीवर असा बसलेला होता मुसलमान आणि तो पान खाऊन पचकन त्यांच्या अंगावर थुंकला. एखादा माणूस रागावेल, काय ते संत होते. परत गेले, परत आंघोळ करून आले आणि हा परत थुंकला, परत आंघोळीला गेले. आणि हे सगळं बघायला आता काही वेळाने ते संत एकनाथजी महाराज हे रागावतील, तर ते बघण्याकरता गावातले 150 लोक बघायला जमलेले होते. आणि हा कार्यक्रम सतत चालू राहिला. ते आंघोळ करून यायचे आणि तो मुसलमान थुंकायचा. आणि असं करता करता शेवटी त्या मुसलमानाला पण हे वाटली, लाज वाटली की तर म्हणले असा संत माणूस आहे, सज्जन माणूस आहे आणि त्या माणसाला मी असा छळतोय, लाज वाटली. तो खाली आला, त्याने त्यांचे पाय धरले, अरे बाबा असं असं माझ्याकडनं चुकलं, मला या लोकांनी सांगितलं होतं तुम्हाला राग येण्याकरता म्हणून हे सगळं मी करत होतो, तर माझं चुकलं. आणि तो निघून गेला. लोक निराश होऊन निघून गेले, कारण त्यांना ते रागावलेले बघायचे होते, ते त्यांना बघायलाच मिळालं नाही.
आता शिक्षकांनी मुलांना हे विचारलं की या गोष्टीवरनं तुम्हाला काय कळलं, काय वाटलं? सगळ्यांनी सांगितलं, हो संत होते, त्यांनी क्रोधावर विजय मिळवलेला होता आणि ते रागावले नाही, एवढं झालं तरी काय, नाही तर एरवी कोणी असतं तर त्याने त्याला थापड दिली असती, तसं काही केलं नाही वगैरे वगैरे. सगळ्या मुलांनी तेच सांगितलं. एक विद्यार्थी आपल्या कोपऱ्यामध्ये नुसतं निवांत बसून होता. शिक्षकांना कळलं की हा नुसता बसतो, याला काहीतरी विशिष्ट काहीतरी म्हणायचंय. तर काय रे बाबा, तुला काय म्हणायचंय? तो म्हणला, 150 लोक होते आणि तो एकटा मुसलमान थुंकत होता, सज्जन माणसाला तो छळत होता. सरळ 4-5 लोकांनी जाऊन त्याला झापडा मारल्या असत्या आणि हातरून लावला असता तर असं पुढचं झालं असतं का? नाही. म्हणजे ते आपल्या लोकांनी केलं नाही, ती आपली चूक आहे. मी विचारलो, हो तू कोण आहेस रे बाबा, तुझं नाव काय? मग त्यांनी सांगितलं, माझं नाव विनायक दामोदर सावरकर. लहानपणामध्ये सावरकरांच्या मनामध्ये असा वेगळा विचार करण्याची बुद्धी होती. ही अशी बुद्धी मी मोठा होईन आणि मग अशी बुद्धी येईल, मग मी असा विचार करेन, असं काही नसतं. आत्तापासूनच आपण असा वेगळा विचार, ॲडिशनल विचार आणि जो योग्य असा विचार करण्याची सवय आपल्या स्वतःला लावून घेतली पाहिजे. आता हे सगळं सांगण्याचा उद्देश काय आहे? आपण आपल्या स्वतःचा विचार करा. शाळेत आपण कशा करता येतो? ज्ञान मिळवण्याकरता. पुस्तकं वाचतो, हे करतो आणि चांगले उत्तम मार्क मिळवतो आणि शाळा सोडून निघून जातो. एवढ्याकरता शाळा आहे का? नाही ना. आपल्याकडे आत्ताच पारितोषिकं सगळ्यांनी दिली, काही नृत्य करण्याबद्दल दिली, ड्रॉइंग करण्याबद्दल दिली, चांगल्या व्यायाम करण्याबद्दल दिली. तर आपल्याला अनेक असे पैलू, अनेक गोष्टी यामध्ये आपल्याला कर्तृत्व मिळवता आलं पाहिजे. साधी गंमत आहे. शिवाजी महाराजांची आपण गोष्ट ऐकतो, ते पन्हाळगडावरनं रात्री निघाले आणि त्यांच्याबरोबर 600 सैनिक होते आणि ते सैनिक 28 मैल रात्री अंधारात चिखलात तुडवत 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 विशाळगडापर्यंत गेले. तिथे गेल्यानंतर 300 मावळे आणि शिवाजी वर गेले. तो किल्ला मोगलांच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी त्या 300 मावळ्यांच्या सहाय्याने तो किल्ला एका अर्ध्या रात्रीमध्ये जिंकला आणि 300 मावळे बाजीप्रभू देशपांडेंच्या बरोबर खाली उभे राहिले आणि जे सिद्धी हिलाल वगैरे जे पाठीमागे येणारे होते त्यांच्याशी लढत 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 जोपर्यंत 5 तोफा वर्ण शिवाजी महाराजांनी नाही वापरल्या तोपर्यंत ते लढत राहिले आणि त्यांना विशाळगडावर येऊ दिलं नाही.
मग कल्पना करा, आपण 28 मैल चालत चालत जाऊ शकतो का? आता तर छान डांबरी रस्ता आहे ना, आता तर आपल्याला काही चिखल तुडवत वगैरे जायचं नाही. तुम्ही कल्पना करा की मी आत्ता 28 मैल जायचं आहे, त्यानंतर 4 तास लढाई करायची आहे, एवढी शक्ती आपल्यामध्ये आहे का? तुम्ही म्हणणार काय, हा मोठा झाल्यावर मी येईन, असं नसतं. आत्तापासून जो प्रयत्न करतो, जो मेहनत करतो, जो कमावतो, शरीर कमवतो, तोच पुढे टिकून राहतो. तसं आपलं शरीर आहे का? आपल्याला हे पाहायला पाहिजे. लोकमान्य टिळकांचे उदाहरण सांगतात. लोकमान्य टिळकांनी असा विचार केला SSC झाल्यावरच की आपल्याला जीवनामध्ये कितीतरी कामं करायची आहेत, कितीतरी कष्ट करायचे आहेत, तर ते एवढे कष्ट करायला माझं शरीर मजबूत पाहिजे. मग त्याकरता काय करायला पाहिजे? व्यायाम करायला पाहिजे. मग लोकमान्य टिळक आणि एक दोघं असे मिळून भरपूर 2-4 तास पोहायचे, तालमीत जाऊन भरपूर व्यायाम करायचे. आणि हे सगळं करण्यामध्ये लोकमान्य टिळकांसारखा बुद्धिमान माणूस त्या वर्षी परीक्षेत नापास झाला. पण त्यांना त्याची काळजी नव्हती. त्यांनी एवढं प्रचंड शरीर कमवलं की त्यांना 6 वर्ष मंडालेच्या तुरुंगामध्ये त्यांना कुठल्या तरी डास होते, अमकं होतं, तमकं होतं, या सगळ्या छळाचा सहन करून त्यांनी गीतेवर कर्मयोग नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्यांचं शरीर या सगळ्याला पुरून उरलं. आणि त्यांना ब्रिटिश म्हणायचे की हे भारतीय असंतोषाचे हे जनक आहेत. त्यांनी प्रचंड काम केलं, रात्रंदिवस 18 तास 20 तास काम करायचं. पण त्याची तयारी त्यांनी कधी केली? 11वीमध्ये असताना. शरीर कमावलं तर आपण तसं शरीर कमावतो का? कमावण्याकरता प्रयत्न आहे का? आता एखाद्या मुलीला वाटतं आपण सुद्धा विश्वसुंदरी व्हावं. अरे पण विश्वसुंदरी व्हायला पहिल्यांदा त्यांची अट आहे 5.5 फूट कमीत कमी उंची पाहिजे. आपल्या कितीतरी मुलींनी आपला विचार करावा की मी ज्या वेळेला SSC होईल तेव्हा माझी 5.5 फूट उंची असेल का? बऱ्याच मुलींची उंची इतकी कमी आहे की त्या तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही. तर व्यायाम करायला पाहिजे, आपलं शरीर चांगलं पाहिजे. नुसतं फक्त slim, zero figure, zero figure म्हणजे काय? मेद नाही, पण शक्ती पाहिजे ना. तेवढी शक्ती मिळवली का? तेवढी शक्ती मिळवण्याकरता प्रयत्न करतो का आपण? नाही, मग ती मिळवली पाहिजे ना. तर शक्ती मिळवण्याकरता, विद्या मिळवण्याकरता आणि बाकी आता एक साधी गोष्ट आहे, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा फोडला, शिवाजी अफजल खानाला मारला, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे.
पण त्याच्याबरोबर त्याचे जे मावळे होते, शेकडो मावळे होते, त्यांना त्यांनी काय सांगितलं होतं, तुम्ही आजूबाजूच्या झाडीमध्ये लपून बसा आणि ज्या वेळेला तोफावरनं वाजतील, ज्या वेळेला अफजल खानाला मारला जाईल, त्यावेळेला सगळ्यांनी उडी खाली मारायची आणि त्या शत्रू पक्षावर तुटून पडायचे. काय केलं असेल त्या सगळ्या मावळ्यांनी? अंधार पडायच्या आतमध्ये सगळे झाडावर गेले आणि नंतर जवळजवळ 18 तास खाली आले नाहीत. एकही मावळ्याने अरे मला शू लागली, मी जरा जाऊन येतो केलं असं काही नाही. अरे जरा भूक लागली, मी जरा जाऊन नाश्ता करून येतो असं केलं. तर तितका वेळ ते तिथे लपून बसले. एकालाही त्या शत्रुसैन्याला अजिबात शंका आली नाही की असे इतके लोक वरती दडून बसलेले आहेत. ती त्यांची मावळ्यांची किती परीक्षा असेल ना. लढाईमध्ये त्यांनी बरोबर आहे, ते पराक्रमी त्यांनी गाजवले. अरे पण 18 तास वरती लपून बसले होते, न खाता न पिता न हलता न झोपता. झोपले असते तर डुबकन पडले असते खाली. नाही, असं करून तेवढी त्यांच्यामध्ये गुणवत्ता त्यांनी मिळवलेली होती. आता एवढी आपल्यामध्ये आहे का? आपण 12 तास पाणी न पिता, 12 तास न खाता असे काढू शकतो का आपण? तर आपल्याला ही आपणच आपली परीक्षा घ्यायला पाहिजे. आपण तेवढं तगडं व्हायला पाहिजे. ज्या वेळेला तुम्ही असे व्हाल त्यावेळेला तुम्ही सर्वांग सुंदर, आपल्यामध्ये सगळे गुण यायला पाहिजे. तुमच्यामध्ये खूप चांगला गुण आहे पण तुम्हाला वक्तृत्वच नाही आहे. तुम्हाला जे ज्ञान आहे ते तुम्ही बोलूच शकत नाही, समोरच्यावर प्रभाव पाडू शकत नाही, तर काय उपयोग आहे? आपल्याला वक्तृत्व चांगलं यायला पाहिजे, स्तोत्र चांगली म्हणता यायला पाहिजे, तेवढं पाठांतर पाहिजे. लहान वयामध्ये आत्ता काही मुलं आहेत 5वी 6वी 7वी किंवा वगैरे असेल, या वयामध्ये पाठांतर खूप छान होतं. तर आपण भरपूर पाठांतर करतो का? तो करायला पाहिजे. आत्ता जे तुम्ही पाठ कराल, जसं बेदुणे चार, हे कधी शिकलो आपण? नर्सरीमध्ये, पहिलीमध्ये. अजून लक्षात आहे आपल्याला? 8 दुणे किती? अजून तुम्हाला येतं? इतकं सोपं आहे ना, कारण ते तेव्हा शिकलो ते आयुष्यात तुम्ही मरेपर्यंत कधी विसरणार नाही. तर जे पाठांतर, जे पाढे जे तुम्ही लहानपणामध्ये शिकाल, पाठ कराल, ते तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडेल. आयुष्यभर उपयोगी पडण्याकरता काय काय करावं लागेल ते सगळं करायला पाहिजे. या पारितोषिकांचा जो उद्देश आहे तो अभ्यास तर करायलाच पाहिजे, त्याचं प्रावीण्य मिळायलाच पाहिजे, परंतु त्याबरोबर आपल्याला शरीराला, जीवनाला आवश्यक असलेले जे अनेक गुण आहेत ते पद्धतशीर प्रयत्न करून, विचार करून मिळवायला पाहिजे. म्हणजे जसं शारीरिक शक्ती मिळवायला पाहिजे असेल, व्यायाम करायला पाहिजे, मुलींनी दोरीवरच्या उड्या मारल्या पाहिजेत, सायकलिंग केलं पाहिजे, पोहायला यायला पाहिजे. ज्याला पोहायला येत नाही तो पाण्यापाशी गेला की घाबरतो, चुकून पडलो तर मरून जाईल. पण ज्याला पोहायला येतं तो म्हणतो हात तिच्या पाण्यात पडलो तर दोन हात मारून बाहेर येईन मी, तो घाबरत नाही. जो जो सायकलिंग छान करू शकतो तो नंतर बाईक चालवेल. ज्याला सायकल येणार नाही त्याला पुढे बाईक नाही चालवता येणार. जर पुढे आपल्याला बाईक चालवायची असेल तर आत्ता सायकलिंग हे यायलाच पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत त्या आत्ता विचार करून ठेवल्या पाहिजेत आणि त्या त्या गोष्टीकरता प्रयत्न केला पाहिजे, त्याच्यामध्ये यश मिळवलं पाहिजे. आत्ताच्या लेवलला एवढंच, पण नंतर तुम्ही भरपूर काही तुम्ही करू शकता आणि ते करायचे हे जर आपल्या मनामध्ये असेल तर. आता उदाहरणार्थ मी एक आणखीन एक सांगतो की मला आयुष्यामध्ये कधीही कोणीही मला मेडल दिलेलं नाही, मी मिळवलं नाही, माझी तेवढी योग्यताच नव्हती. मग माझा विचार आला की अरे मी तर मेडल मिळवलं नाही, पण अशी कितीतरी मुलं असतील की जी मेडल मिळवण्याच्या योग्यतेची आहेत, आपण त्यांना देऊ तर शकतो. त्यानंतर आणि काय दुसरी गोष्ट अशी आहे की मी भरपूर अभ्यास करणार, भरपूर श्रम करणार आणि कशाकरता करतोय आपण हे सगळं? मला मोठं व्हायचंय, मला खूप पैसे मिळवायचे आणि ते पैसे कुणाकरता मिळवायचे? माझ्याकरता. मला छानपैकी फ्लॅट मिळावा, मला छानपैकी गाडी मिळावी, मी, माझी बायको, माझा नवरा, माझी मुलं, बास एवढ्यामध्ये ते करण्याकरता हे सगळं मी करतोय. असं आहे का? नाही, असं नाही. मी मोठा झाल्यावर आई वडिलांना सुखी करेन, त्यांनी माझ्याकरता खूप कष्ट घेतलेत आणि मला इथपर्यंत आणलंय, तर मी त्यांना त्यांची जर सेवा करायची असेल तर त्याकरता मला भरपूर पैसे कमवायला पाहिजे आणि त्यांना सुखात ठेवायचे. नुसतं आई वडिलांचं चालेल का? नाही. आपल्याला समाजामधनं किती गोष्टी मिळतात. दूधवाला दूध आणून देतो, पेपरवाला पेपर आणून देतो, शेतकरी शेत पिकवतो, धान्य पिकवतो, तेव्हा आपल्याला जेवायला मिळतं वगैरे वगैरे. अशा अनेक लोकांचे उपकार आपल्यावर आहेत, ते सगळं करतात म्हणून आपल्याला मिळतं. मग आपल्याला त्यांचं ऋण फेडायला पाहिजे. आपल्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की आपल्यावर पितृ ऋण असतं, मातृ ऋण असतं, समाज ऋण असतं, ऋषी ऋण असतं, देवाचं ऋण असतं. देवाने एवढं आपल्याला शरीर दिलं आहे तर त्याची पण आपल्याला हे करावी लागेल. तर ते करता भरपूर मोठं, आता समजा एखाद्या माणसाने मोठा झाला आणि 20,000 रुपये पगार मिळवला, काय फारसं शिकला नाही, 20,000 रुपये मिळवले, काय होईल? तो 20,000 त्याचा संसार भागवायलाच पुरणार नाही, कसं बसं तो जगेल. पण एखाद्या माणसाने लाख रुपये मिळवले, वर्षाला 10 लाख मिळवले, 50 लाख मिळवले, 1 करोड मिळवले, तर तो काय करेल? 1 करोड ज्या जो मिळवतो तो 10 लाख रुपये आपल्या समाजाला देऊ शकतो, पण जर 10 लाख समाजाला द्यायचे असेल तर तुम्हाला 1 करोड मिळवायला पाहिजे आणि 1 करोड मिळवायचे असेल तर त्या योग्यतेचं आपल्याला व्हायला पाहिजे. आणि त्या योग्यतेचं व्हायचं असेल तर आज आपल्याला अनेक प्रकारचे गुणांची जी आवश्यकता असते ती आपल्याला या वयामध्ये, या ज्ञानामध्ये मिळवली पाहिजे. ते करणारा नंतर आपण मोठे होऊ. आपण जर खूप मोठे झालो, करोडपती झालो तर आपण समाजाची, आईवडिलांची वगैरे सगळ्यांची सेवा करू शकतो. ती आपल्याला करायची आहे. आपल्या या सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली, ज्यांनी ज्यांनी तुमच्यावर उपकार केले, ते सगळ्यांचे देशाचं ऋण आपल्याला फेडायचं आहे. आणि त्याकरता आपण तुम्हाला उद्या मोठं झाल्यानंतर, भरपूर पैसेवाले झाल्यानंतर तुम्हाला अशीच बक्षिसं द्यायची ना पुढच्या पिढीकरता, मग तेवढी योग्यता तुम्हाला मिळवायला पाहिजे. तुमचं जीवन आपलं कसं बसं चालत असेल आणि उधार मागून जर तुम्ही दिवस काढत असाल तर काय उपयोग आहे? तर तुम्ही अशी मदत करू शकणार नाही. तुम्हाला करायला पाहिजे ना. तर तशी तुम्ही या गोष्टीचा तुम्ही विचार करा, आपल्याला काय व्हायचंय, आपण हे सगळं कशाकरता करतोय आणि त्याकरता माझं स्वतःची डेव्हलपमेंट, सर्व बाजूनी डेव्हलपमेंट जर करायची असेल तर ती काय काय करावी लागेल, विचार करावा लागेल, त्या दृष्टीने प्रयत्न करावा लागेल, कुणाचा तरी सल्ला घ्यावा लागेल, व मला शक्ती मिळवायची तर मी काय करावं लागेल, कुणाला तालमीत जावं लागेल, कुणाला जिममध्ये जावं लागेल, कुणाला आणि काही करावं लागेल, मुलींनी दोऱ्याच्या उड्या मारल्या पाहिजे किंवा सायकलिंग केलं पाहिजे, भरपूर पळलं पाहिजे. की मॅरेथॉन रेसची गोष्ट सगळ्यांना माहीत असेल की एक सैनिक असा लांब बाहेर होता म्हणून आणि त्याला शत्रूचं सैन्य आलेलं दिसलं आणि हे राज्यामध्ये कुणालाच माहीत नव्हतं, तर ते राजाला कळवायला पाहिजे. आता राजा किती 40 किलोमीटर लांब होतं राज्य, जाणार कोण? त्यावेळेला काय मोबाईल नव्हता, मोबाईलवर सांगितलं अरे बाबा असं असं शत्रू आलाय, मोबाईल नव्हतं, काही नव्हतं. काय केला तो सरळ निघाला आणि पळत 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 3, 4, 5 तासामध्ये राजापर्यंत येऊन पोहोचला आणि त्यांनी सांगितलं असं असं शत्रू आलाय, तयार व्हा. मग तो राजा तयार झाला, सैन्य त्यांनी तयार केलं आणि देशाला विजय मिळवून दिला. त्या देश वाचवण्याचं काम त्या एका माणसाने 40 किलोमीटर पळून केलं. आपण 40 किलोमीटर पळू शकतो का? 20 किलोमीटर पळू शकतो का? 10 किलोमीटर पळू शकतो का? आज नाही पळू शकत, पण थोडं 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 वाढवत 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 जर प्रयत्न केला तुम्ही पण पळू शकाल. आता परवा माझा मुलगा वयाच्या 50व्या वर्षी अर्ध मॅरेथॉन 20 किलोमीटर पळाला. आता काही वर्षांनी तो 40 किलोमीटर पण पळेल. हळूहळू प्रयत्न केला तर ना.
पण आपल्याला करायची पहिल्यांदा इच्छा असली पाहिजे, मग प्रयत्न करायला पाहिजे आणि मग यश मिळवायला पाहिजे. हे सांगायला बाबा हे सगळं तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुमचा तुम्ही विचार करा आणि जर विचार तुमचा पक्का झाला की मला खरं खरं खऱ्या अर्थाने असं मोठं व्हायचंय, देशाची सेवा करायची आहे, आई वडिलांची सेवा करायची, त्याकरता मला भरपूर मोठं व्हायला पाहिजे, त्याकरता मला भरपूर प्रयत्न करायला पाहिजे, असा जर विचार तुमच्या मनामध्ये आला असेल तर तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुम्ही असा विचार कराल अशी मला खात्री आहे. एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवतो.